नमस्कार, कशा आहात सगळे? हसताय ना, हसायलाच पाहिजे. आज करायचं चाललेलं आहे मस्तपैकी भोपळ्याची सुकी भाजी करणार आहे. भोपळा चिरून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये टाकण्यासाठी डाळ, आपल्याला सुकीच भाजी करायची आणि फोडणीसाठी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि हे आपले मसाले. चला, इकडं लोखंडी तवा ठेवलेला आहे. याला असल्या भांड्यांना, लोखंडाच्या भांड्यांना तेल लावून ठेवायचं, म्हणजे ते होत नाहीत, तांबत नाहीत. तांब चढतो ना असल्या भांड्यांना, म्हणून मी तेल लावून ठेवलेलं होतं. छान राहतं तसेच. म्हणजे आपण कांदा टाकून घेऊया. कांदा टाकलेला आहे. अशी छान केली ना, सगळे आवडीनं खातात मस्तपैकी. तेवढीच करायची, <laughs> ज्यांना आवडते ते खातात. असं छान चिरलेला छोटा कांदा झाला. भाजून घेऊया छान. टोमॅटो टाकूया. त्याच्यातच थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे तशी, थोडीच राहते पण हिरवी आहे तशी राहते. म्हणजे चला मसाले टाकूया. गरम मसाला, धने पावडर, जिरा पावडर, हळद आणि आपल्याला आवडीनुसार तिखट किंवा चटणी.
आता टाकून घेऊयात. वा, फोडणीचा वास मस्त सुटलाय, छान दिसते फोडणी. त्यात हरभऱ्याची डाळ टाकायची, खूप चव छान लागते. झाली <laughs> सगळी टाकली. आणि आता मस्तपैकी धुवून ठेवलेला आहे. वा, थोडंसं कूट टाकायचं, थोडा टाकायचा आणि मीठ, कोथिंबीर टाकून घेऊया. वा, मस्त वास तर मस्त सुटलेला आहे. आता हे पण जास्तीत जास्त 10 मिनिट लागते शिजायला. मस्त शिजवून घेऊया आणि मग आपली खाण्यासाठी तयार भोपळ्याची भाजी छान केलेली आहे लोखंडी तव्यात. आणि लोखंडी तव्यात केलेली भाजी की नाही शिजल्यानंतर की नाही काढून ठेवायच्या लगेच दुसऱ्या ह्याच्यामध्ये, कारण का काळे पडतात. आता हे शिजू देणार, मस्त शिजली का 2 मिनिटं ठेवायची तव्यात शिजल्यानंतर, हां, आणि काढून ठेवायच्या दुसऱ्या भांड्यात, म्हणजे त्या भाज्या काळ्या पडणार नाहीत. चला आता घेते शिजवून मी. शिजली का खाण्यासाठी तयार आपली ही भाजी भोपळ्याची, मस्तपैकी लोखंडी तव्यातली. या खायला. धन्यवाद.